IPL 2025मध्ये आज 23 मार्चला एक मोठा सामना पाहायला मिळणार. संध्याकाळी चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्समध्ये सामना होणार आहे. या सामन्याला एल क्लासिकोसुद्धा म्हटलं जातं. याचा अर्थ क्लासिक मॅच. चेन्नईच्या एम चिदंबरम चेपॉक स्टेडियमवर हा सामना होणार. फॅन्सला मुंबई विरुद्ध CSK सामन्याची नेहमी प्रतीक्षा असते. या मोठ्या मॅच आधी क्रिकेट चाहत्यांसाठी एक वाईट बातमी आहे. चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्सच्या IPLमधील सर्वात यशस्वी टीम आहे. दोन्ही टीम्सने प्रत्येकी 5-5 वेळा IPLचा किताब जिंकला. अशावेळी या दोन्ही टीम्स आमनेसामने येतात तेव्हा क्रिकेट चाहत्यांना क्रिकेटचा रोमांच अनुभवता येतो. पण याचवेळी चेन्नई विरुद्ध मुंबई सामन्यात पाऊस व्यत्यय आणू शकतो. वेदर रिपोर्टनुसार चेन्नईमध्ये आज 80% पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. चेन्नईमध्ये मेघगर्जनासह पाऊस कोसळू शकतो. सामन्याच्या वेळी पावसाची शक्यता 20% आहे. तापमान 27 ते 33 डिग्री राहील असा अंदाज आहे. आज पाऊस कोसळला तर ओल्या आउटफील्डमुळे सामना उशिराने सुरू होऊ शकतो. तेच सामन्याच्या वेळी पाऊस झाला तर चाहत्यांची नाराजी होऊ शकते. या सीझनच्या पहिल्या सामन्यावर सुद्धा पावसाचं सावट होतं, पण कोलकात्यात संपूर्ण सामन्यादरम्यान पाऊस झाला नाही. इंग्लंड आणि चेन्नई सुपर किंग्स CSKचा स्टार अष्टपैलू सॅम करनने खुलासा केला की अनुभवी यष्टीरक्षक फलंदाज MS Dhoni Mumbai इंडियन्सच्या विरुद्धच्या त्यांच्या पहिल्या सामन्यापूर्वी रात्री उशिरापर्यंत फलंदाजांची सराव करत होता. CSK IPL 2025मध्ये रविवारी 23 मार्च रोजी चेन्नईतील एम चिदंबरम स्टेडियमवर मुंबई इंडियन्स विरुद्धच्या सामन्याने आपला मोर्चा सुरू करेल. या सामन्यापूर्वी CSK त्यांच्या होम ग्राउंड चेन्नईवर हंगामातील पहिल्या सामन्यासाठी कठोर सराव करत होती. सॅम करनने स्काय क्रिकेटवर नासेर हुसेनला सांगितले की एके रात्री मी MS Dhoni आणि रवींद्र जडेजासोबत रात्री 11:30 वाजता फलंदाजी करत होतो. मी विचार करत होतो, तुम्ही हे कुठे कराल? लाईट चालू होते आणि आम्ही स्टेडियमभोवती फक्त चेंडू मारत होतो. 2020 आणि 2021मध्ये CSK संघाचा भाग असलेल्या करनने सांगितले की स्थानिक खेळाडूही धोनीची फलंदाजी पाहण्यासाठी येतात. इंग्लंडचा स्टार अष्टपैलू खेळाडू पुढे म्हणाला, तुमच्या गटाभोवती सर्व स्थानिक खेळाडू असतात आणि तिथे ते बसून MSकडे पाहतात. हा त्याचा दर्जा आहे. त्याच्याशी बोलणे खूप सोपे आहे आणि मला वाटते की त्याचा शांत स्वभाव त्याच्या मोठ्या क्षणांचे कारण आहे, पण तो कधीही घाबरत नाही.